अ, तर नमस्कार मित्रांनो, आजचा विषय असा आहे की मागं आपण एक व्हिडिओ सोडला होता, त्याच्यामध्ये आपण म्हणलो होतो की एक ड्रॅगन फ्रूटमध्ये सात ते आठ अ, तोडे होतात एका सीझनमध्ये. तर त्याच्यावर बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आलं की एवढे होत नाहीत. तर मी तुम्हाला एक दाखवतो. तर हे पहा, पहिला तोडा तर आपला तुटून गेलेला आहे, आता हा दुसरा तोडा चालू आहे. तर त्याच्यामध्ये हे पाहू शकता, हे जे फळ आहे हे पूर्णपणे आता हार्वेस्टिंगला आलं आहे. उद्या आपण ह्याची हार्वेस्टिंग घेणार आहेत. तर ह्याच्यासोबतच ही फळे आहेत, यांची पण साईज भरलेली आहे. फक्त आता कलर आला की ही फळं तोडण्यासाठी तयार आहेत आपण. तर हे फळ पाहू शकता आपण, याला आणखी एक दहा दहा ते बारा दिवस टाईम आहे. का तर याची साईज भरायची राहिली, ह्याची पण साईज भरायची राहिली. तर साईज भरल्याच्या नंतर ह्याला आपण तोडू शकतो. तर ही झाला एक तोडा, हे दहा ते पंधरा दिवसांनी त्याच्यानंतर येणार. आणि ही पाहू शकता आपण कळी, ही आता एक दोन ते तीन दिवसांमध्ये ही कळी उमलेल आणि त्याच्यानंतर ह्याच्यापासून असं फळ तयार व्हायला सुरुवात होईल. तर अशा प्रकारे ॲट अ टाईम ह्या झाडावरती तीन स्टेज चालू आहेत. आणि हे पाहू शकता, आता ही जर फळं तुटून गेली तर याच्यावरती आणखी लहान कळी पण लागेल. एक मिनिट, मी पाहतो कुठं असेल तर. तर मित्रांनो हे पहा, ही कळी पाहू शकतो आपण इथे, ही ही तर अशा प्रकारे ही कळी पण लागायला सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे आताच या झाडावरती एक चार स्टेजचे फळं आहेत. एक पिकं रायपनिंग झालेलं, एक दहा ते बारा दिवसात तोडायला येणारं, एक ह्या लेवलचं आणि एक लागलेली कळी. त्याच्यामुळं ॲट अ टाईम चार स्टेजेस ह्या पा झाडावरती चालू आहेत. त्याच्यामुळे एक सात ते आठ तोडे होण्यास काहीच अडचण नाही. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.